जाता जाता आली मी बोरीच्या झाडाखाली. बोरपा कसे पिकले मस्त आणि खाली बी सडाच आहे बोरायचा, कारण की आज कोणीच वावरात आले नाही. सगळे बोरं बुदू बुदू पडू राहिले खाली. आणि मी आणली एक पन्नी, हे मोबाईलसाठी आणली होती, पण आता याच्यात घेतो बोरं मस्त येचून मग बंडीत खाल्ल्या जातात. त्यात पहिले मला असं वाटते की माझ्याच चॅनलवर तुम्हाला बोरं पाहायला भेटतील, ते बी गावरान, म्हणून असेच चॅनलले हे पहा दाखवतो मी तुम्हाला बोरं. हे असे मस्त ताजे ताजे बोर आहे. सकाळीच येचायचे होते पण सकाळी टाईम नव्हता आणि बंडीतून उतर उतराले आणि बंडीतून उतरायचं माझ्या जीवावर आलतं, म्हणून मी येच राहिले आता बोरं. इकडे लय पडेलात बोरं, पण आता तिकडे लय म्हणजे अंधार झाला आणि सगळं सामसूम हाय, तर मी काही तिकडे जात नाही बोरं याच्याले. लफाडा लफाडातले जे असतो बाबा, पुढं डोक्याले डोसक्याले टेन्शन द्या घ्यायले नाही पुरत. वास एकदम लय मस्त येऊ राहिला बोरायचा. बोरोपा किती पडेल, पण मी एकटी आल्याच्यानं मला लागू राहिला भेव. इकडे आली तर खरी लय मोठी हिम्मत करून, पण वावरातलं वातावरण आहे, काय होईन सांगता येत नाही, कारण की आता रहदारीत असलं तर काही वाटत नाही, पण सगळं वातावरण सामसूम आहे. आणि इकडे इकडून आहे नाला हा, आणि मी एकटीच बसेल बोरी खाली. तसं काही हे नाही, पण इचुकाट्याचा लागते फेव. बोरं कोणची याचा आणि कोणची सोडा हे नाही समजू राहिलं. आणि मा संग याले बोरं याच्याले कोणीच नाही. बोर तर लय पिकली, पण बोरीले हलवा लागते. तर चला, आला आपला रथ आता येऊ राहिला, मागून दिसू राहिला का तुम्हाला? तर ते लोक मी येसले एवढे बोर तुम्हाला दाखवतो. सगळे येता जाता बंडीनं चिपतात हे बोरं. आला आपला रथ. अन रथ हे लोक म्या येसले एवढे बोर, आणि हे तर बंडीतच जाता जाता खाऊन. <laughs> सकाळी न्यायचे होते पण सकाळी जीवार आलं होतं उतऱ्याचं. आणि आता बोर याच्यासाठी राहिले की वावरात आज कोणीच नाही, फक्त आमचंच कुटुंब आलं आज वावरात. खाता का बरं? त्या दिवशी येसले तर असे सडेल होते, आता बघ किती मस्त आहेत, एकदम स्वच्छ.
सवय नसते बोरायला.
आली.
आली.
दिवाळी झाल्याशिवाय म्हणतो तू आताच चव आली बोराले. पाणी पडल्याच्यानं लागतात थोडेसे पाच पाच, पण बोरं ते बोरं असतात.
माय त्या दिवशी म्हणा तू समानीनं बोर मागे इकडे का कशा आता दे म्हणे मला बोर दे बोर.
कोणचे कोणचा ना तू?
मुगली आंबट खायला टाकाय वाटते.
हम्म.
हम्म.
हे असे बंडीत बसून खायचे बोरं मस्त, घर लोक जायलो.
या वावरावर बंदी.